जात. लेखक अनामिक. अभिवाचन अनुराधा कर्वे. त्यानं तिला विचारलं, तुझी जात कुठली? तिनं उलट त्यालाच विचारलं, एक आई म्हणून का एक स्त्री म्हणून? तो म्हणाला, ठीक आहे, दोन्ही, म्हणजे आई आणि स्त्री म्हणून सांग. तिने मोठ्या आत्मविश्वासाने सांगितलं, स्त्री जेव्हा आई होते तेव्हा ती जातीहीन असते. त्यांनी पुन्हा आश्चर्यचकित होऊन विचारलं, ते कसं काय? ती म्हणाली, जेव्हा एक आई आपल्या बाळाचं संगोपन करत असते, ती त्याची शीशू साफ करत असते, तेव्हा ती शूद्र असते. बाळ जसजसं मोठं होत जातं तेव्हा आई नकारात्मक गोष्टी आणि अपप्रवृत्तींपासून त्याचं रक्षण करते, तेव्हा ती क्षत्रिय असते. जेव्हा मूल आणिक मोठं होत जातं तेव्हा आई त्याला सुशिक्षित आणि सुसंस्कृत बनवत असते, तेव्हा ती ब्राह्मण असते. आणि शेवटी मुलगा शिकून मोठा होतो, कमावू लागतो, तेव्हा तीच आई त्याच्या मिळकत आणि खर्च याविषयी योग्य मार्गदर्शन करून जमा खर्चाचा ताळमेळ ठीक करते, तेव्हा ती आपला वैश्यधर्म निभावते. तर मी काय म्हणते, योग्य आहे ना की स्त्री ही जातीहीन असते? हे तिचं उत्तर ऐकून तो अवाक झाला. त्याच्या डोळ्यात तिच्या आणि समस्त स्त्रियांविषयी आदरयुक्त भावना चमकली आणि तिला एक आई आणि स्त्री होण्याचा अभिमान असलेला दिसून आला. स्त्री आहे म्हणून आपण आहोत, ती नसती तर आपणही नसतो. सर्वांनी हा विचार केला पाहिजे. ती कुणाची आई असते, कुणाची बहीण, कुणाची बायको, तर कुणाची मुलगी. प्रत्येकाने स्त्रीचा सन्मान केलाच पाहिजे.